तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी सागर कदम. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. महाडमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात गायीचे वासरू ठार, गावकरी भयभीत. बिबट्याचा बंदोबस्त करण्यास मात्र महाड वन खाते असक्षम. kokan रेल्वेच्या दुपदरीकरणाचे स्वप्न स्वप्नच, तुर्तास कोणतेही प्रस्ताव नसल्याचे झाले उघड. कोकणकरांच्या मागणीला पुन्हा एकदा वाटाण्याची अक्षता. नवी मुंबई हद्दीत अंमली पदार्थांची तस्करी, सोळा आफ्रिकन नागरिकांना अटक तर बारा कोटींचे अंमली पदार्थ जप्त. बंदूक साफ करताना अचानक गोळी सुटली, पायाला गोळी लागून महिला पोलीस कर्मचारी जखमी. आणि मुंबई गोवा महामार्गावर घडला विचित्र अपघात. महामार्गावर ट्रकच्या टायरचा पंक्चर काढणाऱ्यांना दुचाकीची धडक, अपघातामध्ये चार जखमी तर एक जण ठार. आता पाहूया सविस्तर वृत्त. महाडजवळील दासगाव गावात बिबट्याच्या दहशतीमुळे ग्रामस्थ भयभीत झाले असून बिबट्याने कुत्र्यांना व पाळीव प्राण्यांना लक्ष्य केल्याने ग्रामस्थांना रात्र रात्र जागून काढावी लागते. याबाबत वन खात्याला वारंवार निवेदन देऊन देखील वन खाते मात्र कोणतीच दखल घेत नसल्याने ग्रामस्थ कमालीचे त्रस्त झाले आहेत. दासगाव बामणे कोंड येथील सुभाष शिर्के यांनी उदरनिर्वाहासाठी गुरांच्या गोठ्यात दहा गुरे बांधून ठेवली होती. मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याने हल्ला करून गायीचे वासरू जागीच ठार केले. तर काही महिन्यांपूर्वी दासगाव जाधववाडीतील रहिवासी चंद्रकांत लुस्टे यांच्या कुत्र्याला देखील बिबट्याने जखमी केले व मंगेश कामतेकर यांच्या दोन बकऱ्या जागीच ठार केल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण झाले आहे. महत्त्वाचं म्हणजे महाडचे वन खाते नरभक्षक बिबट्याचा बंदोबस्त करण्यास तयार नसल्याने शेतकरी व ग्रामस्थ वर्ग वन अधिकारी राकेश शाहू यांच्यावरती नाराज असल्याचे पाहावयास मिळत आहे. kokan रेल्वेच्या दुपदरीकरणाचा विषय मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. kokan रेल्वेचा पसारा हा रोहा ते ठोकूर अशा तब्बल सातशे चाळीस किलोमीटर अंतरापर्यंत पसरलेला आहे. मात्र या मार्गावरील रोहा ते वीर मार्ग वगळता अन्यत्र दुपदरीकरणाची कामे झालेली नाहीयेत. परिणामी kokan रेल्वेची वाढत्या गर्दीला सामावून घेण्याची क्षमता कमी होऊ लागली आहे. मुंबईस्थित कोकणवासियांचे कोकणात येताना प्रचंड हाल होत आहेत. तर उशिरा ट्रेन धावणे, जादा ट्रेन नसणे, मर्यादित थांबे अशा समस्या दुपदरीकरण नसल्याने समोर येत आहेत. अशातच आता kokan रेल्वेवरील दुपदरीकरणाबाबत कोणतीही प्रस्ताव नसल्याचे माहितीच्या अधिकारातून स्पष्ट झाले आहे.
kokan रेल्वेच्या दुपदरीकरणाबाबत kokan विकास समितीचे अध्यक्ष अक्षय महापदी यांनी नुकताच माहितीच्या अधिकाराखाली विचारलेल्या प्रश्नातून धक्कादायक बाब समोर आली आहे. अक्षय महापदी यांनी बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कोकणात रेल्वेच्या दुपदरीकरणाबाबत माहिती विचारली. अक्षय महापदी यांनी बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी kokan रेल्वेच्या दुपदरीकरणाबाबत माहिती विचारली. त्यानुसार दुपदरीकरणाबाबत कोणतेही प्रस्ताव नसल्याचे रेल्वे मंत्रालयाकडून सांगण्यात आले. फक्त kokan रेल्वेच्या रोहा ते वीर या शेहेचाळीस पॉईंट आठ किलोमीटरपर्यंत रेल्वे मार्गाचे ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी दुपदरीकरण पूर्ण झाले आहे. तर अन्य भागात टप्पा दुप दुपदरीकरण किंवा पूर्ण दुपदरीकरणाचा कोणताही प्रस्ताव नसल्याचे रेल्वेने दोनदा स्पष्ट केले. त्यामुळे kokan railway मार्गाचे पूर्ण दुपदरीकरण स्वप्नच राहणार का, असा प्रश्न समोर येत आहे.
kokan railway मार्ग संपूर्ण देशातील सर्वाधिक प्रवासी घनता असलेला मार्गांपैकी एक आहे आणि विशेष म्हणजे हा मार्ग एकेरी आहे. बहुतांश मार्ग हा एकेरीच असून केवळ रोहा ते वीर या सेहेचाळीस ते सत्तेचाळीस किलोमीटर मार्गाचेच दुहेरीकरण सुरेश प्रभू रेल्वे मंत्री असताना त्यांच्या कार्यकाळात सुरू झाले होते आणि पुढे पाच वर्षानंतर दोन हजार एकवीसमध्ये ते पूर्ण झाले. पण त्यानंतर आज तागायत या मार्गाचा दुहेरीकरणाची कोणतीही बातमी किंवा कोणताही प्रस्ताव नाही असे आम्हाला समजले. कदाचित तो प्रस्ताव भक्कम कागदी प्रस्ताव तयार झाला नसावा, त्यामुळे त्यांनी असे उत्तर दिले असे असे मी मानतो. परंतु ते जर खरे असेल तर एकूणच kokan रेल्वेचे दुहेरीकरण व्हायला अजून बराच अवधी लागेल हे त्यातून स्पष्ट होते आणि तोपर्यंत प्रवाशांना अपुऱ्या गाड्या, कमी थांबे अशा त्रासाला सामोरे जावे लागेल.
दोन भाग हे होते, मुद्दे होते की kokan रेल्वेचं दुपदरीकरण व्हावं आणि kokan रेल्वेचं विद्युतीकरण व्हावं. माननीय सुरेश प्रभू साहेब रेल्वे मंत्री असताना kokan रेल्वेचे विद्युतीकरणाचं काम पूर्ण झालं आणि त्यामुळे रेल्वेच्या व्यवस्थापनात किंवा रेल्वे चालवताना प्रवाशांना त्याचा खूप फायदाही झाला. पुढच्या काळात जर दुपदरीकरण झालं तर रेल्वेवर होणारा जो आता गाड्या चालवताना जो ताण येत आहे तो ताणही कमी होईल, गाड्याही वेळेवर येतील, गाड्यांचं प्रमाणही वाढेल, म्हणजे गाड्या अजून गाड्या धावतील त्या त्या मार्गावर आणि लोकांनाही चांगली सेवा आपण देऊ शकतो. फक्त आता मुद्दा असा आहे की केंद्र सरकार सद्यस्थितीत kokan रेल्वेचं विलिनीकरण भारतीय रेल्वेत व्हावं म्हणून प्रयत्नशील आहे आणि उद्या जर भारतीय रेल्वे विलिनीकरण झालं तर त्याचा फायदा सर्वांनाच होईल. परंतु ते विली विलिनीकरण होत असताना तिचे दोन ते तीन तुकडे करून विलिनीकरण होऊ नये अशी आमची के आर सी एम्प्लॉईज युनियनची मागणी आहे. सामान्य जनतेचीही तीच मागणी आहे. कोकण रेल्वेचं विलिनीकरण करताना जर तो स्वतंत्र कोकण रेल्वे झोन तयार करून जर विलिनीकरण झालं तर सर्व दृष्टिकोनातून त्याचा फायदा होईल.
नवी मुंबई हद्दीतील अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या सोळा आफ्रिकन नागरिकांना नवी मुंबई गुन्हे शाखेने अटक केली आहे व त्यांच्याकडून तब्बल बारा कोटींचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहे. नवी मुंबईचे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी नवी मुंबईत बेकायदेशीर राहणाऱ्या अंमली पदार्थ विकणाऱ्यांवरती कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्याच अनुषंगाने नवी मुंबई आयुक्तालयाच्या एकूण पंचवीस ठिकाणी छापे टाकण्यात आले. या कारवाईमध्ये तब्बल दीडशे पेक्षा अधिक पोलीस अधिकारी सहभागी होते. यामध्ये दोन किलो पंचेचाळीस ग्राम कोकेन, सहाशे त्रेसष्ट ग्राम एम डी पावडर, पंधरा ग्राम मिथिलीन, तेवीस ग्राम चरस, एकतीस ग्राम गांजा असा तब्बल बारा कोटींचा माल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये तब्बल सोळा आफ्रिकन नागरिकांना ताब्यात घेतले असून अटक केलेली आहे. तर एकाहत्तर आफ्रिकन नागरिकांचा पासपोर्ट व व्हिसा संपल्याने त्यांना देश सोडून जाण्यासाठी नोटीस पाठवण्यात आलेली आहे. महाड पोलादपूर माणगाव मतदारसंघामध्ये भरत गोगावले यांना मंत्रिपद मिळणार नाही असे प्रत्येक वेळी विरोधक बोलत होते. महायुती सरकारमध्ये महामंडळावरती वर्णी लागली असताना त्यांनी कधी आडमार्गाने न जाता मला मंत्रिपद हवे अशी थेट जाहीर मागणी एकदाही केली नव्हती. किंबहुना त्यांना रायगडचे पालकमंत्रीपद हवे होते. मात्र आता सूत्रांच्या माहितीनुसार भरत गोगावले यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार आहे असे नक्की झाले आहे. महाड मतदारसंघातील कार्यकर्त्यांच्यात आनंदाचा उत्साह पाहायला मिळत असतानाच चर्चेला उधाण देखील आलेले आहे. गोगावले यांना मंत्रिपद नक्की मिळणार असल्याने महाड मतदारसंघातील कार्यकर्त्यांसह वहिनी साहेबही नागपूर येथे रवाना होत आहेत अशी माहिती आमदार भरत गोगावले यांनी दिली आहे. आजगे पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित उर्मिला माने विद्यालय आजगे तसेच जनता सहकारी नागरी पतसंस्था मर्यादित लांजा यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी भाई नारकर स्मृतिदिन सोहळा संपन्न झाला. चौदा डिसेंबर रोजी भाई नारकर यांचा स्मृतिदिन साजरा केला जातो. आज भाई नारकर यांचा तिसावा स्मृतिदिन साजरा करण्यात आलाय. दीप प्रज्वलन व हार अर्पण करून भाई नारकर यांना मानवंदना देण्यात आल्या. प्रतिवर्षीप्रमाणे शिक्षण क्षेत्रात भरघोस यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. पस्तीस वर्ष अखंडित सेवा देणारे गणिततज्ञ शिक्षक रवींद्र शिवाजी दळवी हे आपल्या सेवेतून सेवानिवृत्त झाले. आदर्श शिक्षक रवींद्र शिवाजी दळवी यांनी कठीण परिस्थितीतून शिक्षण घेतले आणि शिक्षण क्षेत्र निवडले. ग्रामीण भागातील मुलांना अवघड वाटणाऱ्या गणित विषयाची ओढ लावली. त्यांनी घेतलेल्या मेहनतीमुळे आज अनेक विद्यार्थी उच्च पदावरती सेवा देत आहेत. तसेच शाळेची गुणवत्तेत मोठी भर पडलेली आहे. संस्थेचे अध्यक्ष विजय नारकर यांच्या शुभ हस्ते सेवानिवृत्त रवींद्र शिवाजी दळवी यांचा सन्मान करण्यात आला. तर मुख्याध्यापिका साधना भाऊदनकर यांच्या हस्ते सौ शुभांगी रवींद्र दळवी यांचाही गौरव करण्यात आला. या सोहळ्याला शाळेचे शिक्षक व आजी माजी विद्यार्थी यांनी दळवी सरांचा शाल श्रीफळ देऊन गौरव केला. अत्यंत कठीण परिस्थितीत रवींद्र दळवी सरांना घडविणारे त्यांचे वडील शिवाजी दळवी यांचा देखील विशेष सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आलाय. यावेळी संस्थेचे अध्यक्ष विजय नारकर, उपाध्यक्ष पांडुरंग चौगुले, मुख्याध्यापक साधना भावदनकर, राजेश लांजेकर, कार्यवाहक राजाराम चव्हाण यांच्यासहित सदस्य व आजगेवासीय उपस्थित होते.
म्हणजे एकंदरीत पस्तीस वर्ष सेवा झाली आणि आता मी सेवानिवृत्त होतो आहे. मी जे क्षेत्र निवडलं ते माझी एक आवड म्हणून क्षेत्र निवडलं होतं. बी एस सीला पुणे विद्यापीठामध्ये मला प्रथम श्रेणी मिळालेली आहे. असं असूनसुद्धा मी ग्रामीण भागामध्ये आनंदाने ही नोकरी स्वीकारली. गेले पस्तीस वर्ष कित्येक वेळा माझा म्हणजे सातत्याने शंभर टक्के निकाल लागतो आहे. गणितासारख्या विशेष असूनसुद्धा मुलं नापास जरी झाली तर त्यांच्यासाठी अशी कच्ची मुलं निवडून मी वर्षाच्या अखेरीच्या दोन तीन महिन्यासाठी खूप मेहनत घेतो आणि त्या मुलांमध्ये आत्मविश्वास वाढवून शेवटी मी त्याचा शंभर टक्के शाळेचा निकाल लावतो आणि ती मुलं पास होत असतात. मला रिटायर होताना तसं काय थोडंसं जरी वाईट वाटत असलं तरी मी समाधानी आहे की मी माझ्या आवडीच्या क्षेत्रामध्ये काम केलं आणि यशस्वी झालो असं मला वाटतं. समजा मला शाळेचं, मी या गावाचा ग्रामस्थ आहे, जर माझी गरज भासली आणि मला खरोखरच आवडीनं कोणी बोलवलं तर मुलांसाठी मार्गदर्शन मी नक्की करू शकतो त्यांच्या हितासाठी. किंवा इतर माझे जे विद्यार्थी आहेत आतापर्यंतचे, ते खूप वरच्या पदावर गेलेले आहेत. सायंटिस्ट पदावर विद्यार्थी काम करते पुण्यामध्ये एक केंद्रामध्ये सुद्धा आम्ही ग्रामीण भाग असून सुद्धा केंद्रामध्ये सुद्धा पहिला विद्यार्थी आमचा आलेला आहे. सहा सहा विद्यार्थी माझे पैकीच्या पैकी गुण बोर्डामध्ये मिळाले आहेत. आठवीत असताना मुलं माझ्या ताब्यात येतात आणि त्याच्यानंतर मी त्यांची प्रगती करतो, त्यांचा पाया तयार करतो तीन वर्षामध्ये.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.
खेड शहरातील पंच्याहत्तर वर्षांची परंपरा असलेले व ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले मे गांधी क्लोथ स्टोअर, मे गांधी एंटरप्राइजेस आणि गांधी क्रिएशन घेऊन येत आहोत सण, उत्सव, लग्न समारंभासाठी लागणारे सर्व काही पारंपरिक व नवनवीन व्हरायटीज आमच्याकडे उपलब्ध. विविध प्रकारच्या साड्या, शालू, पैठणी, चंद्रकोर पैठणी, बनारस, कलकत्ता, सुरतच्या सिल्क साड्या, shooting shirting, dress materials, hosiery. मे गांधी क्रिएशनमध्ये sherwani, kurta suit, blazer, jackets, Shirt pant, jeans T shirt आता खास सवलतीत. पाच हजाराच्या खरेदीवर मिळवा दहा टक्के सूट. आहेरासाठी सिल्क साडी फक्त दोनशे पन्नास रुपये. शुभकार्य तुमचे, वस्त्र आमचे. आमचा पत्ता Gandhi cloth store, Gandhi creation, Khed बाजारपेठ.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. सिंधुदुर्गमधील कुडाळ तालुक्यातील माणगावातील श्री दत्त मंदिर येथे श्री दत्त जयंती उत्सवाला सकाळपासून मोठ्या दिमाखात प्रारंभ झालाय. सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी श्रींच्या आरतीने या जन्मोत्सवास आज प्रारंभ झाला. यावेळी हजारो भक्तगणांनी अवघी माणगाव नगरी दुमदुमून गेली होती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या जयघोषाने माणगाव दत्त मंदिर परिसरातील वातावरण भक्तिमय झाले होते. हजारो भक्तगण संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, गोवा, आंध्र प्रदेश, गुजरात, गरुडेश्वर यांसह देश विदेशातून दाखल झाले आहेत. सकाळी तीन वाजल्यापासून श्रींच्या जन्मोत्सवाला सुरुवात झाली. तीन वाजता जन्मोत्सवाचे कीर्तन सुरू झाले, तर संध्याकाळी सहा वाजता श्रींचा जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. हा जन्मोत्सव सोहळा याची देही याची डोळा दर्शन घेण्यासाठी हजारो भक्तगण यावेळी माणगाव येथील श्री दत्त मंदिर नगरीमध्ये दाखल झाले होते. यासाठी चोख ब-, पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. यावेळी दर्शनासाठी हजारो भक्तगणांनी लांबच्या लांब रांगा लावल्या होत्या. आज संपूर्ण दिवसभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन या निमित्ताने करण्यात आले. मंडणगड पालवणी वॉर्ड क्रमांक दोन आयोजित दत्त जयंती निमित्ताने संतोष अबगुल प्रतिष्ठानतर्फे रक्तदान शिबिर व भव्य शालेय कबड्डी उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दोन दिवस सुरू असणाऱ्या खुला गटाचे अंतिम रंजक सामने पंधरा डिसेंबर रोजी होणार आहेत.
आमचे ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष राजू दळवी.
अंतिम जो सामना आहे तो पुढील काही वेळातच तुम्ही चालू करावा.
गेल्या नऊ दशक जवळजवळ दत्त मंदिर हा उत्सव महोत्सव मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरा केला जातो. साजरा हा साजरा उत्सव साजरा करत असताना बरेच उपक्रम राबवले गेले. काल नेत्र नेत्र चिकित्सा शिबिर होतं. आज अब्दुल प्रतिष्ठानतर्फे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
पुन्हा एकदा जे ज्या लोकांनी गाडी पार्किंग केलेली आहे त्यांना वारंवार सांगून आपण त्या गाड्या
असे सामाजिक उपक्रम करून कॉलनी या गावामध्ये हा उत्साह मोठ्या मोठ्या उत्साहामध्ये हा साजरा केला जातो.
तिकडून हटवत नाही. पार्किंगमध्ये जागा आहे. कृपया आपणास विनंती करण्यात येते की व्हाईट कलरची जी गाडी आहे ती आत पार्किंगमध्ये ठेवावी.
हजारोच्या लाखोच्या संख्येने भाविक इथे येतात, दर्शन घेतात. सर्व मुंबईकर या ठिकाणी जमा होतात. उत्साह साजरा करता करताना सामाजिक बांधिलकी जपावी या उद्देशाने हे उपक्रम आम्ही राबवतो.
आज मला खूप खूप आनंद झालेला आहे. आम्ही सत्तावीस गुणांनी विजेता विजेता झालेला आहे आश्रमशाळा विरुद्ध. आमची शाळा म्हणजे न्यू इंग्लिश स्कूल पालवणी. आमचे पी टी शिक्षक श्री बनावले सर, त्यांच्यामुळे आज आम्ही विजेता झालेलो आहे. आणि आमचा उत्कृष्ट डिफेंडर म्हणजे वेदांत शिंदे, वेदांत शिंदे असा आणि रेडर म्हणजे सार्थक साईनाथ तलगडे असा आमचा रेडर.
हॅलो, खुल्या गटासाठी एकूण चोवीस संघांची नोंद झालेली आहे आतापर्यंत. जर कुणाला खुल्या गटासाठी जर नोंदणी करायची असेल तर लवकरात लवकर नोंदणी करावी.
उत्कृष्ट असा मॅच झालेला आहे आणि आता मला मला खूप आनंद झालेला आहे.
साई सेवक आध्यात्मिक सामाजिक संस्थेच्या वतीने पेण ते शिर्डी अशा मार्गे जाणाऱ्या साई सेवक पदयात्रा पालखी सोहळ्याचे आयोजन मंगळवारी तीन डिसेंबर रोजीपासून सुरू करण्यात आले असून मंगळवारी दहा डिसेंबर रोजीपर्यंत हा सोहळा संपन्न झाला. नवव्या वर्षाचे औचित्य साधत साई सेवक यांच्यातर्फे भंडारा व संगीत भजन यांचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. यावेळी साई सेवक तसेच भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच आज शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी श्री दत्त जयंतीचे निमित्त साधून सकाळी नऊ ते तीन या वेळेत रक्तदान शिबिर संपन्न झाले. नागरिकांनी रक्तदानाला चांगलाच प्रतिसाद दिलाय. संध्याकाळी सात ते दहा या वेळेत पालखीचा साईचा भंडारा आयोजित केला आहे. तरी सर्व नागरिकांनी साई भंडाऱ्याचा लाभ घ्यावा असे अध्यक्ष गणेश जांभळे यांनी आवाहन केले आहे.
ओम साईराम. साई सेवकांची साईंची पालखी पेण ते शिर्डी तीन डिसेंबर ते दहा डिसेंबर असा पायी पालखी सोहळा बाबांच्या आशीर्वादाने संपन्न झाला. या पालखी सोहळ्यामध्ये दोनशे दहा साई सेवकांनी, साई भक्तांनी सहभाग घेतला होता. तसेच वीस साई सेवक होते जे सेवा करत होते. असा हा साई सेवकांचा साईंची पालखी दहा डिसेंबरला शिर्डीमध्ये दर्शन घेऊन पुन्हा परत पेणमध्ये आली. आज दत्त जयंती, आज साईंचा भंडारा ठेवलेला आहे पालखी सोहळ्यानिमित्त. आज सकाळी बाबांची काकड आरती झाली, त्यानंतर पा पारायण झालं. आज आपण रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. या रक्तदान शिबिराला पेणकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. दरवर्षी हा आपण रक्तदान शिबिर ठेवत असतो. त्यासाठी एम जी एम आणि साई ब्लड बँक पनवेल यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. तसेच सायंकाळी आज साई भंडाराचा कार्यक्रम केलेला उप- ठेवलेला आहे आणि साई गीतमाला मी दास साईंचा साई अभिसाई भांडुपचे हे उपस्थित राहणार आहेत. तरी सर्व पेणकरांनी त्यासाठी सहभाग व्हायचा आहे आणि आम्हाला सहकार्य करायचं आहे. तसेच आज साई सेवक साई पालखी सोहळा जो चालत असतो तो असंख्य दानकर्ते आहेत, आपल्या पेणमधले साई सेवक आहेत, ते जे दान करत असतात त्यांच्याच कृपेने आम्ही हा साईंची पालखी सोहळा चालवत असतो. त्यांना बाबांचा आशीर्वाद लाभावा आणि या पालखी सोहळ्यासाठी त्यांचा दरवर्षी आशीर्वाद लाभावा ही मी साईचरणी प्रार्थना करतो.
भूमी अभिलेख विभागाकडून केल्या जाणाऱ्या मोजणी शुल्काच्या नवीन धोरणाच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली आहे. त्या नवीन मोजणी धोरणानुसार नियमित मोजणी कालावधी नव्वद दिवसांच्या आत करताना जमीन मोजणीचा तातडी अतितातडी हे प्रकार बंद करण्यात आले आहेत. त्याऐवजी नियमित द्रुतगती असे मोजणीचे दोन प्रकार ठेवण्यात आलेले आहेत. त्यात द्रुतगती जमीन मोजणीचा कालावधी तीस दिवस केला आहे, तर जमीन मोजणीसाठी यापूर्वी एकशे तीस दिवसांचा कालावधी होता, तो कमी करून नव्वद दिवस केलेला आहे. त्यामुळे जमीन मोजणी प्रकरणाचा निपटारा वेगाने होणार आहे. मालकीच्या जमिनीची हद्द निश्चित करणे, ताब्यात असलेल्या जमिनीचे कागदोपत्री असलेले क्षेत्र नेमके कसे विस्तारलेले आहे हे जाणून घेण्यासाठी शेतकरी किंवा जमीन मालकांकडून जमीन मोजणी केली जाते. ही मोजणी भूमी अभिलेख विभागाकडून होते. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण. झपाट्याने डेव्हलप होत असलेल्या खेड रेल्वे स्थानकानजीक तुमच्या सेवेमध्ये घेऊन आलोय जी फ्रेश सुपरमार्ट. घरातील प्रत्येक साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण. किराणा, धान्य, भाजी, फळे, दूध, खेळणी, भांडी, गोठवलेले अन्न, सौंदर्य प्रसाधने व दैनंदिन वापराच्या सर्व घरगुती वस्तू असे आठशेहून अधिक साहित्य उपलब्ध. प्रत्येक वस्तूमागे मिळवा पाच ते तीस टक्क्यांपर्यंतची सूट. होम डिलिव्हरी देखील उपलब्ध. आजच आमच्या स्टोअरला भेट द्या. आमचा पत्ता G fresh supermart, royal elegance, Khed railway station जवळ, वेरळ, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. किंवा संपर्क साधा nine one three seven one zero four eight one four या नंबरवरती. जी फ्रेश सुपरमार्ट. विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मुंबई गोवा महामार्गावर केंबुर्ली गावच्या हद्दीत टेम्पोचा टायर पंक्चर झाल्याने टायर बदलण्याचे काम सुरू होते. त्याच दरम्यान महाडच्या दिशेने येणारी ही मोटारसायकल भरधाव वेगात टायर बदलणाऱ्या चौघांवरती आदळली. या अपघातामध्ये यशवंत हरिश्चंद्र महाप्रळकर वय वर्ष पासष्ट हे उपचारासाठी नेत असतानाच मयत झाले. तर टेम्पोचा टायर बदलणारे तिघं तर आरोपी सूरज चंद्रकांत सावंत हे चौघे जण गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना महाड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दुचाकीस्वार सूरज सावंत राहणार खैरे यांच्यावरती महाड पोलीस पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पेण तालुक्यातील दादर सागरी पोलीस स्टेशनमधील महिला पोलीस कर्मचारी नूतन रामचंद्र लाड या पोलीस स्टेशनमध्ये बंदूक साफ करत असताना अचानक बंदुकीची गोळी सुटली. सदर गोळी ही नूतन लाड यांच्या पायाला घासून गेल्याने त्या जखमी झाल्या आहेत. त्यांना त्वरित पेण येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मात्र नंतर त्यांना अधिक उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले.
सध्या त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे कळतंय. सदर घटना घडल्याचे समजताच पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी गजानंद टोंपे, दादर सागरी प्रभारी अधिकारी नागेश कदम आदींनी तात्काळ भेट दिली. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यामधील सह्याद्री शिक्षण संस्थेच्या श्री शिवशंकर माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय कुळवंडी येथे तालुकास्तरीय बावन्नावे विज्ञान प्रदर्शन अकरा ते तेरा डिसेंबर या कालावधीत पार पडले. या प्रदर्शनात प्राथमिक शाळा विभागातून रोटरी स्कूलचा स्पंदन भामरे, माध्यमिक विभागातील नवभारत भरणेचा राज शिर्के यांनी प्रथम क्रमांक पटकावलाय. प्राथमिक शाळेच्या शिक्षक गटातून वाडीबीड जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक लक्ष्मण चोरगे, माध्यमिकमधून एल टी टी स्कूलच्या सायली कांबळे आणि प्रयोगशाळा विभागातून लवेलच्या विश्वनाथ विद्यालयाचे वैभव रामागरे यांनी प्रथम येण्याचा मान मिळवलाय. प्रश्नमंजुषा विभागातून एम आय हजवानी स्कूलच्या अजिजा तिसेकर आणि उबेद खोत, दिव्यांग प्राथमिक विभागातून भेलसई जिल्हा परिषद नंबर एकचा तन्मय तांबे, दिव्यांग माध्यमिक मधून आंबडस हायस्कूलची समीरा मोरे यांनी प्रथम येण्याचा मान पटकावला आहे. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.